या ठिकाणी राहुलजींची यात्रा उद्याला दुपारी इथे पोहोचते आहे. सकाळी या यात्रेचा सुरुवात भिवंडीवरून होते आहे. भिवंडी, मुंब्रा, ठाणे शहर आणि या ठिकाणी लंचचा कार्यक्रम किंवा कार्यकर्त्यांचा एक रेस्ट म्हणून या ठिकाणी होणार आहे. ही यात्रा सफल होण्यासाठी वर्षाताई आणि आमच्या मुंबईचे अध्यक्ष आहेत, ते शिंदे जे आहेत, सावंत आहेत, सचिन सावंत आणि आमचे सर्व कॉंग्रेसचे नेते झपाट्याने आणि जोराने जोमात कामाला लागलेले आहेत. तिथली सभा तर जोरात होणारच, कुठली आपल्या शिवाजी पार्कमधली, त्यामध्ये अनेक पक्षाचे नेते, आमच्या इंडियातील आघाडीतील पक्षाचे जवळपास 15 आमचे विविध अलायन्स पार्टनर आहेत, ते सगळे तिकडे उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये तेजस्वी यादव आहेत, स्टॅलिन जे आहेत, आमचे अखिलेशजी यादव आहेत, अशा 15 पक्षाच्या आमच्या इंडिया आघाडीतील घटक पक्ष आहेत, त्यांचे सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार. उद्धवजी ठाकरे साहेब, sharad pawar साहेब आणि राज्यातील आमचे जे काही आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यांना सुद्धा आम्ही पाचारण केलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे. आणि ही यात्रा प्रचंड सक्सेस झाली, बदल निश्चित आहे देशामध्ये. काल तुम्ही सर्वे सकाळचा पाहिला आहे, महाराष्ट्रात आघाडीला जवळपास 31 जागा महाराष्ट्रात मिळतील असा अंदाज सकाळच्या सर्वेने दाखवलेला आहे. आणि ते किती बनावट सर्वे इतरांचे सी वोटर्स वगैरे दाखवतील, त्यामध्ये सुद्धा बहुमतापासून भारतीय जनता पक्ष दूर आहे हे कालच्या याच्यातून दिसलेलं आहे.